नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज मी गावाकडे आलेली आहे पहा, आणि मी आता शेवग्याच्या पानांची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर ही शेवग्याची पानं खूप हेल्दी असतात, हे खूप पौष्टिक असतात, तुम्हाला तर माहीतच आहे सर्वांना. पण मी आता हे तोडून घेणार आहे, ही सर्व मी पानं तोडणार आहे पहा आता, आणि ह्याची भाजी करून दाखवणार आहे. खूप शंभराहून अधिक गुणकारी असलेला हा शेवगा खरंच खा मैत्रिणींनो, कधीतरी तुमच्याकडे नसलं तर कधी भेटती तेव्हा खा, काही प्रॉब्लेम नाही, पण चांगलं असतं खूप. तर शेंगा पण तोडणार आहे मी आणि भाजी पण तोडणार आहे, तर दोन्ही पण करणार आहे बघा. मस्त एकदम क मस्त ताव टाकणार आहे त्याच्यावर, भाजीवर आणि त्या शेंगांवर, पण गावच्या पद्धतीने करणार आहे. कशी करणार आहे ती नक्कीच पहा तुम्ही. अगदी गावाकडे गावरान पद्धतीने मी भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर कशी पहा बरं. ते सगळे शेंगा पण काढलेले आहेत, पाला पण काढलेला आहे, पहा बरं किती छान एकदम. हे बघा, पाला पण आहे, शेंगा पण आहे. तर हे पाला मी तोडून घेते. अशा पद्धतीने मी तो पाला पण काढलेला आहे पाल्याचा. पानं पानं घ्यायची नुसती छान अशी. हे बघा, मी पानं घेतलेली आहेत तोडून तोडून, अशीच पानं घ्यायची. खूप छान कवळा कवळी पानं आहेत मस्त. आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. मग तसं बाहेर पाऊस पडतोय बा, त्याच्यामुळं सगळं पावसात धुतलेली आहे, तरी पण आपल्याला वाटतं ना धुवून घ्यावं म्हणून. मग पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी गॅसवरती, आणि ह्याच्यात पाणी उकळलं का ह्या पाण्यात मी ती पानं टाकणार आहे. जराशी गरम करून घ्यायची, का की त्याला जरासं तुरटपणा असतो पानांना, म्हणून पाणी उकळून घ्यायची जराशी. पाण्याला उकळी आली का बंद करायचं लगेच, आणि मग ते पाणी आपलं काढून घ्यायचं, पानं काढून घ्यायची बाजूला, पाणी टाकून द्यायचं. तर अशा पद्धतीने ही भाजी करतात, खूप टेस्टी लागते मात्र, खूप छान. बरेच म्हणजे त्याच्यामध्ये वस्तू बऱ्याच घालतात काही लोकं, काही खोबरं घालतात, काही नुसता कांदा घालतात, काही नुसता लसूण पण घालून भाजी बनवतात. तर कशी बनवतात, फक्त आपल्याला पोटात गेली पाहिजे ही भाजी. कशाही पद्धतीत केली तरी छान लागते, पण ती चटपटीत पण लागते आणि मस्त पण लागते. तुम्ही खोबरं घालून करा किंवा नुसता कांदा घालून करा किंवा लसूण घालून करा, ती छान छान लागतीच. शेंगदाण्याचा कूट घातला तरी पण छान लागते. आता हे पाणी उकळलेली आली आहे तर मी पाणी ओतून काढते ते. पाहता तुरट पाणी निघतं त्याच्यातलं, जरासं पिवळट पाणी पण निघतं, त्याच्यामुळं ते काढायचंच. कधी पण वा उकळी येऊन द्यायची आणि नंतर काढून घ्यायचं. म्हणजे आपल्याला हेल्दी, आपल्यासाठी उपयोगी पडणारं हे पा आहे सर्व. पण त्याच्यातले चव रा अशीच राहणार, पण थोडंसं तुरटपणा निघून जाणार. हे बघा, आता ही काढलेली आहे मी आणि चाळणीत ओतून घेतलेली आहे. ह्याला सामग्री पण जास्त लागत नाही, पटकन होती पण, जास्त वेळ पण खात नाही, अगदी सोप्या पद्धतीत होती भाजी. आपल्याला काहीच नाही, चला काय भाजीला आता पटकनी जाऊन झाड असलं तर झाडाची तोडून ती भाजी करू शकता तुम्ही, खूप टेस्टी लागते मात्र. हे पहा, आता हे मी काढलेलं आहे आणि लगेच मी कढई ठेवणार आहे गॅसवरती. हे पहा, आता ही कढई ठेवलेली आहे.
कढईमध्ये तेल टाकणार मग आता असं छान थोडंसं आपलं, जास्त नाही, दोन तीन चमचे तेल टाकलेले आहे मी, जास्त नाही टाकलं. तेल चांगलं तापल्यानंतर पुढचं प्रोसेस करायचं. हे जिरं टाकलं अर्धा चमचा, थोडंसं अजून टाका वाटलं अर्धा चमचा, जिऱ्याने छान स्वाद येतो याला, म्हणून थोडंसं जिरं जास्तच टाकायचं. फुल चमचाभरून जिरं टाकलेलं आहे. भाजी कमीच आहे, जास्त नाही, का की आम्ही दोघेच गावी आलेले आहे, दोघांपुरतीच करणार आहे. आता जिरं छान फुललेलं आहे. तर ह्याला मी आपण काय काय घातलेले बा, इथे कांदा घालते मी पहिला, कांदा घालायचा जरासा. हे मिरच्या चार पाच कापलेल्या आहे त्या टाकलेल्या आहे आणि हा लसूण टेचून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. एवढे जिन्नस टाकलेले आहेत, बास एवढेच झाले बास आपल्याला. पण भाजी मात्र चटपटीत. हां, छान हलवत राहायचं. बघा छान झालेलं आहे. ह्याला शिजून द्यायचं, थोडा वेळ हलवून हलवायचं नाही, म्हणून मी गप्प बसलेली आहे. थोडा वेळ हलवायचंच नाही, असाच शिजून द्यायचा कांदा, का की नंतर आपल्या नुसतं उलटंपलटं करायचे. तर बऱ्यापैकी तांबूस रंग आलेला आहे कांद्याला. आता ती भाजी घ्यायची आपली आणि ती भाजी ओतायची याच्यात. तर ही भाजी लगेच ओतायची, म्हणजे ह्याला मेहनत नाही जास्त काही. छान अशी आणि हिरवीगार आहे पहा, आपण वाफवून घेतली तरी ती तशीच राहिलेली आहे, रंग जरा पण ढलला नाही तिचा. आता ह्याला चांगलं उलटंपालटं करायचं, मिक्स करायची भाजी. अगदी सोपी, नवं शिकावं असेल त्यांनी पण करू शकता. आणि मैत्रिणींनो, दुसरं सांगायचं म्हणजे आता बऱ्याच मैत्रिणींचा माझा मला फोन येतात किंवा मेसेज येतात, कमेंटमध्ये लिहून पाठवतात का तो ताई तुम्ही कुठला मसाला वापरता, आम्हाला सांगा ना, आम्हाला नाही तर नाव सांगा कंपनीचं, कुठून घेताय तो. तर कंपनीचं नाव तर मी सा त्यांना म्हणजे माझंच मीच आता मसाला बनवला आहे आणि बरेच दिवस झाले आता मसाला बनवते मी. आणि ज्याला घ्यायचा असेल त्यांनी माझ्या स्क्रीनवर नंबर देणार आहे, तुम्ही घेऊ शकता. बरेच दिवस झाले सगळीकडे मसाला फिरतो आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला पण घ्यायचा असला तर तुम्ही जरूर घेऊ शकता. आणि हा मसाला बिना केमिकलचा आहे आणि शेतात ताज्या भाज्या ताज्या सगळं उगवलेल्या तो मसाला घेतलेला आहे. बऱ्यापैकी वस्तू शेतातल्या आहेत, ऑर्गनाईज केलेल्या, त्याच्यामुळं तुम्ही घेऊ शकता मसाला. मी स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे, तर पहा आणि घ्या, ऑर्डर करा, तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटणार घरी मसाला. भाव पण एकदम महाग नाही, जास्त कमीच भाव आहेत, खूप दुकानातल्यापेक्षा तर कमीच आहेत. ती भाजी सा छान झालेली आहे मिक्स करून, बऱ्यापैकी मी मिक्स केलेली आहे. रंग छान दिसते त्या भाजीला, हल्ला नाही, हिरवाच्या हिरवाच रंग राहिलेला आहे. आणि लसणामुळं खूप टेस्ट येईल भाजीला. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी तर फार उत्तम. म्हणजे पहा ना किती, आणि ही खूप हेल्दी म्हणतात ना, शंभराहून अधिक गुणकारी असणारी ही भाजी. तर ही झालेलीच आहे आपली, मी काढून दाखवते तुम्हाला. पहा, अगदी चटपटीत सुगंध फार छान सुटलेला आहे तिचा. तर तुम्हाला नाही यायचा सुगंध, पण फार मस्त लसणाची फोडणीचा सुगंध आहे त्याला. तुम्ही वेगळे वेगळे प्रकार करू शकता. तुम्ही दाण्याचा कूट बी घालू शकता, तुम्ही सुकं खोबरं पण घालू शकता, ओलं खोबरं पण घालू शकता, कुठलंही घालू शकता, छान होते ती. हे पहा, झालेली आहे आपली भाजी. तुम्हाला आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पण पाठवा आवडली का भाजी तुम्हाला. छान एकदम मस्त पहा, अगदी रंग ढळला नाही तिचा कुठेच. तर पहा किती छान दिसती, मस्त दिसते ना. तर चला मैत्रिणींना परत भेटूया, काहीतरी वेगळं घेऊन येते. Bye, take care.